रिकामटेकडे आहोत आपण आणि म्हणूनच सगळ्या अडचणी आहेत. जितके आपण रिकामटेकडे असणार आहोत तितक्या अडचणी आपल्याला चिकटून बसणार आहेत आणि हे खरं आहे. जोपर्यंत आपण आपल्या विचारांना चालना देणारं काम हाती घेत नाही तोपर्यंत या अडचणी काही आपला पिछा सोडणार नाही. ज्या वेळेला आपला व्याप वाढणार आहे त्याच वेळेला सगळ्या अडचणी दूर होणार आहेत किंवा त्या अडचणींचं महत्त्व आपल्या आयुष्यातलं कमी होणार आहे. मग हा व्याप नेमका वाढवायचा कसा असतो? व्याप वाढवायचा म्हणजे नेमकं काय करायचं? अशी कोणती कामं करायची की ज्यामुळे सगळ्या अडचणी दूर पळून जाणार आहे? तेच सांगणार आहे आजच्या या व्हिडिओमधून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. आणि हो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असंच तुमचं आणि माझं रोजचं आयुष्य सोपं करणाऱ्या वेगवेगळ्या विषयांवरती आपण चर्चा करत असतो. सगळ्यात पहिला काय करायचं माहिती आहे? आपली कला ओळखायची. जे काम आपण खूप छान पद्धतीने करू शकतो, जी कला आपल्याला अवगत आहे, ते काम करण्यासाठी खूप आपल्याला आवडतं, तो आपला छंद आहे किंवा ते आपलं एक वेगळेपण आहे, अशी एखादी गोष्ट जी आपण छान करू शकतो, ती गोष्ट ओळखा, ती कला ओळखा आणि त्यामध्ये परिपूर्ण होण्याचा प्रयत्न करून त्यामधून इन्कम सुरू करून घ्यायचं. इंटरनेटची दुनिया आहे आणि इथे घर बसल्या पैसे कमावणं कठीण नाहीये. आपलं कोणतं वेगळेपण आहे ते ओळखायचं, त्यावरती काम करायचं, ते स्किल आपलं जास्तीत जास्त डेव्हलप करायचं आणि नंतर हळूहळू हळू त्यामधून पैसे कमवायला सुरुवात करायची. दुसरी गोष्ट करायची आहे, स्वतःसाठी एक ट्रेनर निवडायचा. बघा, आपलं मानसिक आरोग्य शांत छान राहण्यासाठी आपल्याला स्वतःच्या मनावरती काम करणं खूप जास्त गरजेचं आहे. मग त्यासाठी वाचन आपण करतच असतो, वेगवेगळे पॉडकास्ट आपण बघतच असतो, पण नेमकं आपल्याला कशाची गरज आहे, आपल्या भावना नेमक्या आपण कशा ओळखल्या पाहिजेत, यासाठी एकतर तुम्ही काउन्सिलर तुमच्यासाठी एखादा निवडू शकता किंवा मग वेगवेगळे कोर्सेस आहेत, जे कोर्सेस केल्यामुळे आपली मेंटल हेल्थ ठीक राहते, व्यवस्थित राहते. मला असं वाटतं की आपण जर मानसिकदृष्ट्या सक्षम नसू, मानसिकदृष्ट्याच जर आपण खचलेलो असू, मग त्याचा इफेक्ट म्हणून आपल्याला अनेक आजार होतात. मग खूप जास्त त्रासामध्ये आपण असू, खूप जास्त दुःखी आपण असू, निराश आपण असू, तर मग कणकण येणे असेल किंवा मग ताप येणे असेल, फिजिकली काही आजार आपल्याला व्हायरल इन्फेक्शन्समुळे सुद्धा होतच असतात, पण त्याचसोबत सततचा जो थकवा जाणवतो किंवा सतत आपण मरगळलेले असतो, निराश असतो, हे कशामुळं? तर हे आपलं मानसिक आरोग्य जर ठीक नसेल तरी देखील या गोष्टी होत असतात. आणि म्हणूनच ह्या आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आजूबाजूला जे काही आपल्या चाललेलं असतं ते आपल्याला सहन होत नाही किंवा ते सहन करण्याची कपॅसिटी जर आपल्याला वाढवायची असेल, तर मग 100% आपल्याकडे एक ट्रेनर असायला हवा, आपला एक गुरु असायला हवा, जो आपल्याला योग्य मार्गदर्शन करेल. असे कोर्सेस तुम्ही जॉईन करा. काउन्सिलर्स असतील, सायकोलॉजिस्ट असतील, यांची मदत घ्या. होमिओपॅथिक डॉक्टर्स असतील, त्यांची मदत घ्या आणि योग्य ते उपचार आपल्या मानसिकतेवरती आपण करायला सुरुवात केली पाहिजे. असं नाहीये की आपल्याला कोणता तरी खूप मोठा मानसिक आजार आहे मगच आपल्याला उपचार घ्यायचे आहेत, अजिबातच नाही. आपल्याला स्टेबल राहण्यासाठी, शांत राहण्यासाठी काही ठराविक गोष्टी कराव्या लागतात. प्रत्येक वेळेला उपचार म्हणजे गोळ्या औषधं नसतात, तर काही वेळेला उपचार म्हणजे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करणं सुद्धा असतं की ज्यामधून आपण हील होत असतो, ज्यामधून आपण मोकळे होत असतो. नेमकं आपल्याला काय करायचं आहे त्याचा आपल्याला शोध लागत असतो. त्यामुळं दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला स्वतःसाठी एक योग्य गुरु निवडायचा आहे. तिसरी गोष्ट, रोज किंवा मला असं वाटतं की 4-5 दिवसातून एकदा तरी माझं आयुष्य पुरेपूर जगण्यासाठी नेमकं काय करावं लागणार आहे त्याचा आराखडा काढायचा आहे. सतत तो आराखडा काढायचा. आपण काय करतो, कुठेतरी छान व्हिडिओ पाहतो, कुठेतरी छान वाचतो की मस्त जीवन परिपूर्ण जगण्यासाठी आराखडा बनवायचा आहे. मग आपण तो बनवायला घेतो. तो बनवल्यानंतर आपल्याला 2-3 दिवस छान वाटतं, त्या पद्धतीने आपण जगायला सुरुवात करतो, आपली गाडी ट्रॅकवर असते. पण 8 दिवस गेले, 15 दिवस गेले की मागं तसं पुढं पुन्हा सुरू होतं. म्हणून ह्याचसाठी आपल्याला हा जो आराखडा आहे ना, हा सातत्याने बनवायचा आहे. कारण एकदा आपण परिपूर्ण जीवनाचा आराखडा बनवला की मला परिपूर्ण जीवन जगण्यासाठी काय काय करायचं आहे हे एकदा आपण बनवलं की ते पुरेसं नाहीये. 4-5 दिवसांनी आपले विचार बदलतात, आपल्या आजूबाजूची परिस्थिती बदलते, वेगवेगळ्या परिस्थितींमधून आपल्याला सातत्याने जावं लागत असतं. आणि म्हणूनच सातत्याने आपल्या प्रायोरिटीज सेट करत राहणं, मला छान परिपूर्ण आनंदी जगण्यासाठी मला नेमकं काय केलं पाहिजे हे सातत्याने स्वतःला विचारत राहणं आणि त्याचा आराखडा बनवत राहणं खूप गरजेचं आहे. आपण नुसता विचार करतो करतो आणि ते सोडून देतो. ज्या वेळेला आपण प्रत्यक्षात वही पेन घेऊन त्याचा आराखडा बनवणार आहे की मला काय करायचं आहे, मला कोणते बदल करायचे आहेत, मला माझं आयुष्य परिपूर्ण जगण्यासाठी आणखी काय करायचं आहे, हे जेव्हा आपण वही पेन घेऊन लिहिणार आहोत, त्याचा आराखडा बनवणार आहोत, आपण ट्रॅकवरती राहणार आहोत, आपण आनंदी राहणार आहोत. तर या अशा काही ॲक्टिव्हिटीज आपल्याला आपल्या रुटीनमध्ये घेऊन यायच्या आहेत की ज्यामुळे आपल्या विचारांना चालना मिळणार आहे. आता समजा तुम्ही एखादा कोर्स करताय, त्यावेळेला फक्त तुम्ही त्या कोर्सबद्दल विचार करत असता. आपल्याला आपलं आयुष्य कसं हवं आहे त्याचा आराखडा बनवायला घेतो, त्यावेळेला फक्त आणि फक्त आपण त्या आराखड्याचाच विचार करत असतो, फक्त आपण तिथेच असतो, त्या प्रेझेंट मुमेंटमध्ये असतो. आणि व्याप वाढवायचा म्हणजे याच सगळ्या गोष्टी करायच्या असतात.
पुढची गोष्ट करायची आहे ती म्हणजे स्वतःच्या शरीराला आणि मनाला मंदिर समजायचं. शरीराला मंदिर समजायचं म्हणजे शरीराची पूजा करायची, शरीराची सेवा करायची, शरीराला छान ठेवायचं. जसं आपण मंदिर छान ठेवतो, जसे मंदिरामध्ये छान व्हायब्रेशन्स असतात, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला आपले व्हायब्रेशन्स बदलायचे आहेत, आपल्याला आपल्या शरीरासाठी प्रयत्न करायचे आहेत. मग रोजचा व्यायाम तिथे आला, रोजचं डायट तुमचं तिथे आलं की तुम्ही काय खाताय, कधी खाताय, किती वाजता खाताय, जे खाताय ते तुमच्यासाठी योग्य आहे का, या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आहे आणि शरीराची भरपूर काळजी घ्यायची आहे, भरपूर व्यायाम करायचा आहे. त्याच पद्धतीने मनाची सुद्धा काळजी घ्यायची आहे. आता मनातल्या विचारांना खतपाणी घालायचं म्हणजे काय करायचं, तर मगाशी मी तुम्हाला सांगितलं की एक गुरु निवडायचा आणि त्या पद्धतीने त्या वाटचालीवरती सातत्याने चालत राहायचं. पुढची गोष्ट करायची आहे ती म्हणजे स्वतःचे लाड करायचे. नेहमी आपण इतरांकडून अपेक्षा करत असतो की मला पॅम्पर करा, माझे लाड करा. ती अपेक्षा करणं चुकीचं आहे असं मी म्हणणार नाहीये, त्यात थोडा बदल करायचा आहे. आपणच ते सगळं करायला सुरुवात करायचंय. आठवड्यातला एक दिवस निवडा, त्या दिवसामध्ये छान तुम्ही जाऊन फिरून या किंवा स्वतःसाठी काहीतरी खरेदी करा किंवा मस्त तयार व्हा, छान तुमचं फोटोशूट करा किंवा मग छान स्वतःच्या आवडीचा पदार्थ बनवा, तो मस्त सजवा आणि तो पदार्थ मस्त निवांत बसून एखादा मूवी बघत तो पदार्थ खा. काहीही जे तुम्हाला इतरांनी माझ्यासाठी करावंसं वाटतं, इतरांनी माझ्यासाठी करावंसं वाटतं ते करा. किंवा जर इतरांनी तुम्हाला तुमच्यासाठी काय करावंसं वाटतच नाहीये, असं असेल की तुमच्या कोणाकडनं काही अपेक्षाच नाहीयेत, तर मग स्वतःसाठी त्या अपेक्षा बनवा की हा मस्त मी माझ्यासाठी चहा करणार आहे, छान मी निवांत गाणी ऐकत चहा घेणार आहे, किंवा आज मी मस्त सिनेमा बघणार आहे, आज मी मस्त माझ्या चेहऱ्याचे लाड करणार आहे, मस्त फेशियल करणार आहे, फेस पॅक बनवणार आहे. जे काही तुम्हाला करायचं आहे ते करा, पण आठवड्यातला एक दिवस, महिन्यातले किमान 2 ते 3 दिवस तरी स्वतःचे लाड पुरवा. रोज अगदी छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीजमधून सुद्धा आपण आपले स्वतःचे लाड पुरवू शकतो. अगदी स्वयंपाक करत असताना गाणी म्हणणे असेल किंवा मग रोज मस्त मैत्रिणींसोबत वॉकिंगला जाणे असेल किंवा गप्पा मारणे असेल. आपल्या मनामध्ये बऱ्याचशा आयडियाज येत असतात, पण ज्यावेळेला आपण आपला फोन हातामध्ये घेतो त्यावेळेला आपण सोशल मीडियावरती वेळ घालवतो, इतरांशी बोलतो आणि मग अशा वेळेला आपण त्यांच्या आयुष्याशी आपल्या आयुष्याचं कंपॅरिझन करायला सुरुवात करतो, तुलना करायला सुरुवात करतो. मग इथं मला असं वाटतं की तिथं आपल्या डोक्यामध्ये येणारे जे नवीन विचार आहेत ना ते ब्लॉक होतात, ते थांबतात किंवा उगाचच आपण स्क्रोल करत बसतो. आणि मग या सगळ्यामध्ये आपण नवीन काहीतरी करायचं आहे ही जी भावना आहे किंवा हे जे विचार आहेत हेच आपण मारून टाकतो स्वतःमधले. तर त्यासाठी आपल्याला एकांताची, शांत बसण्याची गरज आहे. ज्या ज्या वेळेला आपण शांत बसणार आहोत त्या त्या वेळेला आपल्याला नवीन काहीतरी सुचणार आहे आणि तो जो वेळ आहे ना, तो वेळ आपला ती ऍक्टिव्हिटी करण्यामध्ये सुद्धा जाणार आहे. आपण मोबाईलवरती दिवसभरातले एक 4-5 तास तर सहज घालवत असू, मग तेवढ्या वेळामध्ये आपण काय काय करू शकतो याचा कधी विचार केलाय? सगळंच मोबाईल वापरणं आपल्याला सोडायचंय असं आहे का? अजिबात नाही. ती आता आपला लाईफस्टाईल झालेला आहे, सोशल मीडिया आपला लाईफस्टाईल आहे. मग ते सगळं बंद करून, सगळे अकाउंट्स डिलीट करून मी माझ्या जीवनात व्यस्त राहीन असं होणार नाही. असं आपण प्रॅक्टिकली करूच शकणार नाही. आणि म्हणूनच ठराविक लिमिटमध्ये सगळ्या गोष्टी ठेवूयात आणि मोबाईलचा वापर थोडा कमी करून प्रोडक्टिव्ह गोष्टी करण्याचा प्रयत्न करूयात. कोणतीही ऍक्टिव्हिटी आपण त्या वेळामध्ये करू शकतो आणि त्यातून मग अनेक वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आपल्याला सुचायला लागतील. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, रोजच्या रोज आपल्याला गाणी ऐकायची आहेत. अगदी 10 मिनिट, 15 मिनिट सकाळी उठल्या उठल्या मस्त प्राणायाम करा. प्राणायाम करताना मस्त गाणी लावून प्राणायाम करा किंवा संध्याकाळच्या चहासोबत गाणी ऐका. रात्री सगळं आवरून झाल्यानंतर बेडवरती जेव्हा तुम्ही झोपायला जाता त्यावेळेला एक 2-3 गाणी ऐका, मग झोपा. रोजच्या रोज गाणी ऐकणं म्हणजे स्वतःला आनंद देणं. ज्या ज्या वेळेला आपण गाणी ऐकणार आहोत त्या त्या वेळेला आपल्याला खूप छान रिलॅक्स आणि फ्रेश वाटणार आहे. त्या गाण्यासोबत तुम्हीही गाणं ते म्हणा, म्हणजे तिथं स्वतःचा आनंद स्वतः निर्माण केला जातो. या रोजच्या रोज करण्याची गरज आहे. गोष्ट आपल्याला करायची आहे ती म्हणजे रोज रोजनिशी लिहायची. आता रोजनिशी कशी लिहायची याचा तर वर्कशॉप आपण घेतच असतो. आता नुकतीच दुसरी बॅच आपली संपलेली आहे, तिसरी बॅच आम्ही लवकरच घेऊन येऊ. पण तोपर्यंत तुम्ही दिवसभर रोज काय करताय हे लिहून काढा. काय काय मी दिवसभरामध्ये केलेलं आहे, मला काय काय अनुभव आलेले आहेत ते लिहून काढा. किंवा एखादं पुस्तक वाचा. ते पुस्तक वाचून झाल्यानंतर एक 4 ते 5 पानं वाचून झाल्यानंतर त्या 5 पानामधून तुम्ही काय शिकला ते लिहून काढा. रोज काहीतरी लिहा. लिहिल्यामुळे आपलं मन हलकं होतं आणि रोजच्या रोज काहीतरी लिहिणं गरजेचं आहे. काहीच लिहायला सुचत नसेल तर पुस्तकातली आवडलेली 4 वाक्य लिहा, व्हॉट्सअपवरचा आवडलेला मेसेज, सुविचार लिहा. काहीही तुम्ही लिहू शकता, पण रोज एका ठिकाणी बसून शांत बसून लिखाण करणं गरजेचं आहे. सातत्याने तुमचं कपाट आवरा. कोणते कपडे आपल्याला नको आहेत ते बाजूला काढा. कोणत्या कपाटातल्या गोष्टी उगाचच्याच तिथे ठेवलेल्या आहेत त्या बाजूला काढा. आठवड्याभराचं नियोजन करा. प्रत्येक आठवड्यातून एकदा कपाट आवरणं गरजेचं आहे. हा एक आपला खूप छान आणि स्वतःसाठी केलेला उपक्रम आहे. हा प्रत्येकीने केलाच पाहिजे.
जरी आपण घराच्या बाहेर जात नसलो, घराबाहेर पडत नसलो, तरी देखील घरामध्ये सुद्धा मला छान आवरून राहायचं आहे, माझ्या सगळ्या कपड्यांचा वापर मला पुरेपूर करायचा आहे. भरपूर कपड्यांची खरेदी आपण करत असतो, पण वापरताना आपण ते वापरत नाही. आणि म्हणूनच दर आठवड्याला तुमचं कपाट सेट करा. जसं आपण स्वयंपाकाचं नियोजन करतो, सोमवारपासून रविवारपर्यंत काय काय स्वयंपाक करायचा, अगदी त्याच पद्धतीने कपड्यांचं सुद्धा नियोजन करा. इस्त्री करून ठेवा कपडे, सेट करून ठेवा, ज्वेलरी डिसाईड करून ठेवा. मोठमोठे दागिने घालून दिवसभर बसायचंय का नाही, पण छोटे छोटे का होईना आपण एखादी क्लिप म्हणा, एखादा छान रबर बँड म्हणा किंवा मस्त एखादा छोटेसे कानातले म्हणा, या अशा ज्वेलरी आपण बाजूला काढून ठेवू शकतो आणि हे केलं पाहिजे. या अशाच वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आपण रोज करू शकतो. आपण आपला व्याप अशा पद्धतीने वाढवू शकतो. हा व्याप वाढवल्यामुळे आपण बिझी राहणार आहोत, स्वतःला सुधारण्यामध्ये आपण बिझी राहणार आहोत. यामध्ये आपलं बाहेरील व्यक्तिमत्व सुद्धा सुधारणार आहे आणि सातत्याने सायकोलॉजिकल ॲक्टिव्हिटीज केल्यामुळे, सातत्याने मनावरती काम करत असल्यामुळे आपली मेंटल हेल्थ जी आहे ती सुद्धा छान राहणार आहे. एक वेगळा दृष्टिकोन आपला तयार होणार आहे आणि हे सगळं करणं खरंच गरजेचं आहे. एक महिनाभर या ॲक्टिव्हिटीज करून बघा, मग तुम्ही मला येऊन सांगा आणि तुम्ही 100% मला असंच सांगाल की हो ताई, आम्हाला आमच्या जीवनामध्ये बदल जाणवलेला आहे, बऱ्याचशा अडचणी दूर झालेल्या आहेत. त्या अडचणी आपल्याला त्या अडचणींचं महत्त्व आपोआपच कमी होतं, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करायला शिकतो. अडचणींकडे दुर्लक्ष करायला शिकायचं असेल तर आपल्याला आपला व्याप जो आहे तो वाढवायची गरज आहे. शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल खूप धन्यवाद, खूप कृतज्ञता. लवकरच मी भेटेन अशाच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि तुमचा व्याप वाढवा.